News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
वाटतं तो दिवस आज आलेला आहे. अशोकजी चव्हाण काँग्रेसला कंटाळून, आपल्या राज्यातल्या नेतृत्वाला कंटाळून आणि केंद्रीय नेतृत्वाला कंटाळून आज भाजपमध्ये प्रवेश करतायत. खरं म्हणजे मोदींच्या नेतृत्वावर त्यांचा विश्वास आहे. ज्या गतीने देश पुढे जातोय, ज्या दिशेने आज देशामध्ये कामं चाललेली आहेत, विकास चाललेला आहे आणि जगामध्ये देशाचं नाव, मोदीजींचं नाव हे आदराने घेतलं जात आहे.
कोण विक्रांत?
आणि म्हणून आता प्रत्येकाला वाटायला लागलेलं आहे की आता आमच्या पक्षामध्ये काही शिल्लक राहिलं म्हणजे विशेष करून काँग्रेसमध्ये तर काहीच राहिलेलं नाही. आपसातली गटबाजी उफाळून आलेली आहे. अंतर्गत नेतृत्वाच्या बाबतीमध्ये त्याच्यामध्ये दुमत आहे, केंद्रीय असेल, राज्यातलं असेल. आणि म्हणून आज अतिशय एक मोठं व्यक्तिमत्व काँग्रेसमधलं शंकरराव चव्हाण त्यांचा वारसा यांना आहे.
अहो सर, जाऊ द्या सर.
अशोक चव्हाण मुख्यमंत्री अनेक वर्ष ते मंत्री राहिले आहेत, मोठ्या पदावर आलेले आहेत आणि आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करता आहेत. मला वाटतं की यापेक्षा मोठं भूकंप काँग्रेसमध्ये असू शकत नाही. पुढे सुद्धा अजून असे अनेक गोष्टी आपल्याला बघायला मिळतील.
सर, सर.
पण आज निश्चित अशोकजी चव्हाण थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत.
सूरज सर.
निश्चित नांदेडचा मी पालकमंत्री पण आहे आणि चिटणीस अशोकजी आहेत.
तो अशोक चव्हाण आले, चव्हाण आले.
आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.